माय सावित्रीबाई फुले दाखल करू शाळेत मुले या अभियानास उपळाई केंद्रात सुरुवात झाली असून नवीन चालू शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीत प्रत्यक्ष मुलांना शाळेत दाखल करून घेतले जात आहे. पालकांचा खूप मोठा प्रतिसाद मिळत आहे. पालक उपळाई केंद्रातील जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश निश्चित करताना शाळेविषयी खूप बोलकी प्रतिक्रिया दिली आहे. निपुण भारत निपुण महाराष्ट्र, दर्जेदार इंग्रजी शिक्षण, उपचारात्मक अध्यापन तंत्रज्ञानाचा व शैक्षणिक साधनांचा अध्यापनात वापर, शाळा पूर्वतयारी मेळावे, केंद्रस्तर स्नेहसंमेलन, निपुण माता गट मेळावे यांसारखे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला पोषक अनुरूप असे विविध प्रकारचे उपक्रम घेतल्याने मुलांची गुणवत्ता वाढली आहे. यामुळे जिल्हा परिषद शाळेकडे पालकांचा ओढा आहे. शहाजी क्षीरसागर, धनाजी घाडगे यांनीही उद्बोधन केले. शिक्षणप्रेमी नागरिक यांनीही आपले उत्तम असे मनोगत व्यक्त केले. पालकांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश निश्चित करावा असे केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांनी सांगितले.